नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत एकदम पौष्टिक असे गूळ शेंगदाण्याचे लाडू. तर ही रेसिपी एकदम सोपी आहे आणि खायलासुद्धा छान लागते. मधल्या भुकेसाठी किंवा मुलांना टिफिनमध्ये देण्यासाठी, उपवासासाठी आणि बाहेर जाताना हे तुम्ही करून नेऊ शकता. तर अगदी याला 3 महिने काहीही होत नाही, अशा पद्धतीने ही रेसिपी बघणार आहोत आपण. तर इथे मी एक कढई घेतलेली आहे आणि त्यामध्ये एक वाटी शेंगदाणे आपल्याला कमी गॅसवरती छान असे भाजून घ्यायचे आहेत. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि मस्त याला भाजून घ्यायचे आहेत शेंगदाणे. एकसारखं हलवत राहायचं आहे जेणेकरून आपले शेंगदाणे एकाच ठिकाणी जळणार नाहीत किंवा करपणार नाही. तर हे शेंगदाणे मी काढून घेते एका प्लेटमध्ये आणि याला थंड करून घेते. थंड झाल्याच्या नंतर आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात टाकायचे आहे आणि थोडंसं असं फिरवून घ्यायचं आहे, जास्त बारीक करायचं नाही आहे. तर बघू शकता मी अशा पद्धतीने याला बारीक केलेलं आहे. आता ज्या वाटीने आपण शेंगदाणे घेतले होते त्याच वाटीने यामध्ये आपल्याला गूळ टाकायचा आहे आणि परत छान असं बारीक करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता असं सगळं मिक्स करून घेतलेलं आहे मी. आणि हे कूट केलेलं आहे ना आपण, तर तो तुम्ही असंच ठेवू शकता. तर याची तुम्ही जसं पुरणपोळी बनवतो आपण तसं याची चपाती बनवून मुलांच्या टिफिनमध्ये देऊ शकता. तर इथे मी लाडू बनवून घेणार आहे याचे. तर बघू शकता आपण जराही तूप न वापरता हे लाडू बनवलेले आहेत. तर इथे माझे सगळे लाडू करून झालेले आहेत. एकदम कमी वेळ लागतो आणि साहित्यसुद्धा दोनच लागतं आपल्याला, शेंगदाणे आणि गूळ. तर बघू शकता छान असे लाडू झालेले आहेत आपले. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.